तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुस्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर डेली रुटीनच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे. आज आले मी सासरी. तुम्हाला जसं मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की लग्न आहे, त्याच्यामुळे मी इकडे आलेले आहे. आणि रात्री आम्ही उशिरा पोहोचलो होतो, 10-10:30च्या आसपास पोहोचलो होतो. आणि जेवण केलं, गप्पा टप्पा मारल्या छान आणि मग झोपलो 11-11:30ला आम्ही. तर आज सकाळी लवकर उठलो, तरी 8, 7:30लाच उठलो. आणि कारण मला सकाळ सकाळ खूप जास्त मला नाश्त्याची सवय आहे आणि त्याच्यामुळे मला सकाळ सकाळ नाश्ता लागतोच. त्यामुळे सकाळी उठले, छान पोहे केले. तर तुम्हाला आता पुढे दिसेलच पोहे करताना. आणि बघूयात आज दिवसभर काय होते. पण सगळ्यात महत्त्वाचं, लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा, स्किप करू नका आणि ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा. आणि सबस्क्राईब का करायचं का तर तुम्हाला नोटिफिकेशन येईल ज्यावेळेस मी ब्लॉग टाकेल त्यावेळेस. तर चलो ब्लॉग कंटिन्यू करूयात.
विला.
केलं का सुरू?
म्हण ना.
तर अशा प्रकारे सकाळ सकाळ छानपैकी नाश्ता सुरू झालेला आहे. नाश्ता करते पोह्यांचा आणि आईंनी ऑलरेडी तयारी करून ठेवली भाजीची. आई पीठ मळत आहेत. आईंना पण आता हळूहळू कॅमेरा फेसिंग व्हायला लागले.
नको बाई.
तर आता मस्त नाश्ता करतो, नाश्ता करते पोह्यांचा, मग तुम्हाला दाखवते. त्यामुळे ब्लॉग कंटिन्यू करा.
तुम्हाला काम सांगितलंय ना?
नाही.
अचानक आम्ही शेपूची भाजी देणार आहे. शेपूची भाजी खाणार आहे तुम्ही?
नो शेपू.
हं?
शेपू.
आता तुम्हाला आवडत नाही, चांगलं लागेल ते.
चांगलं लागतं खायला ती.
कोरडी भाजी भारी लागते ती.
या गरमागरम पोहे खायला.
नको आम्हाला.
नका खाऊ.
हो, खाऊन घ्या.
जिजेंना नको आहे ना तसं पण.
नका खाऊ.
ए, मग मी प्रेमाने म्हणलोय, त्यामुळे मला भेटणार आहे.
अहो, पोहे खायला या.
प्रेमाने. परत एकदा.
हो द्या.
असं असं.
याच्यात बरोबर प्लेट बसेल असं, त्यामुळे केलं मी.
मगाशी कसे म्हणले ते तिला?
8:30 वाजले.
मी नाही म्हणलं काय.
सांगा ना प्लीज, कसं म्हणले?
काय ते झालं एकदाच असते, सारखं एवढे असते.
चहा घेऊन येऊ का एकदा? का बारीक गॅसवर?
नाही नाही, आणि येते मी घेऊन.
काय?
अरे, त्याच्यात टी शर्ट घालायचा असतो बाई.
तू काय घातलं?
बोला ना. काय?
शर्ट घातला त्याने.
शर्ट घेऊन इकडे आला बाहेर हा?
काय?
टी शर्ट दिला ना तुला मी वर.
काय?
काय म्हणत होता?
तुझ्या बॅगवर पाहिलं.
अरे, आंघोळ करून खायचं असतं असं. पारसं पारसं कसं खातं, कसं गिळतं तुम्हाला काय माहिती.
ओ my God, कोण सांगतंय मग?
बघ ना.
आंघोळ विंघोळ करून फ्रेश बिश होऊन आम्ही बसलो.
तू काही सांग मोबाईलला.
बघा ना.
आपण जाऊ गल्लीला.
काय सांगू राहिले, आजच्या कधी जन्मात आज आंघोळ केली नाही तर लगेच कसं काय गिळतो आणि कसं काय खातोय.
बरोबर आहे. कसं घेतं काय माहिती आहे लोकांना असं उपाशी पोटी कसं
तुम्ही नेहमी बिना आंघोळीचे खाता तेव्हा.
काय कोण कधी.
असं मी लाईव्ह एक्झाम्पल
बरं घे आता.
मी काय झालं, मनाने मनाने शुद्ध आहे मी, मनाने.
बसा सगळेजण.
हो, मग ती काय मला अशुद्ध झाली काय?
गदळी ती मनाने गदळी.
काय शब्द प्रयोग!
आई ग.
इंजिनियर आहे का तू? तू खरंच इंजिनियर आहे का? बस रे.
ना पुढं तर बी लागतंय.
खरंच इंजिनियर आहे का तुम्ही?
तेच म्हटलं ना, म्हणतो गदाळी झाली म्हणजे खरंच इंजिनियर आहे का? काय शब्द प्रयोग करतो ते आत्यावानी.
तर आमचा मोत्या बघा यायचं माझ्या अंगावर, ओळखत नाही तो आता.
हो, बोलतच नाही, इनोसंट होते बघ ना.
हा ना मोत्या, हा आलंच लगेच माझ्या मागे. मी अजिबात मला अजिबात ते डायरेक्ट अंगावरच येतं, खेळतं लय. मी आत्ताच फ्रेश झालेली त्याच्यामुळे मी काय त्याला हात लावणार नाही. बाय बाय, उडी मार चल. ओ दार दार चल चल, उठ उठ चल.
सेकंड आहे त्याला.
सेकंड सेकंड
हात दे, हात दे, हात हात दे, हात.
हात दे,
उडी मार चल.
धर धर धर.
खरंच ओढेल.
<laughs> नको बाबा मोबाईल जायचा. वातावरण बघा तुम्ही किती मस्त झालेलं आहे पावसामुळे.
मागं मगाशी घाबरत होता मला, आता कसं आला?
सर्व हिरवं हिरवंगार झालंय छान असं. पूर्ण बंगल्यालाच असं पूर्ण झाडांनी वेढून घेतलेलं आहे. पाऊस असला की इकडं खूप झाडी झाडी होऊन जातात.
तू इथे इथं बघ बरं, इथं इथं.
तर लोकेशन शोधतायत व्हिडिओसाठी, लवकरच इन्स्टावर तुम्हाला व्हिडिओ येऊन जातील. खूप भारी लोकेशन शोधलेलं आहे.
त्याच्या आतमध्ये जा.
त्याच्या आतमध्ये जाऊन झपूक झुपूक. <laughs>
हा इथं आतमध्ये इथं ते छान वाटतंय बरं, बघ बरं.
है ना, वरून काय केलं ना खूप छान वाटेल. बिचारीला टिकलीवरने किती बोलले,
ते बोलले दे.
एवढं बोलतात का?
ते लावता येत नाही का मग?
मग कसं वाटतंय सानू?
फ्रेश वाटते, फ्रेश भारी वाटते.
किती शांतता आहे ना.
हा वाटतं किती टेन्शन येतं, किती फ्री वाटतं.
काय सांगायचं आता, टेन्शन. अभ्यास करायला नको, नुसतं टेन्शन. अभ्यासाचंच टेन्शन असतं, दुसरं काय टेन्शन असणार आहे तुला?
तर आता आम्ही निघालो आहोत मळ्यात बाबांना भेटायला. आता बाबांना डबा पण द्यायचा, तर आम्ही तिकडे चाललो आहे आता. तर आता तिकडे जेवण आणि थोडं तुम्हाला आता परत पक्षी प्राणी बघायला भेटतील खूप दिवसानंतर व्लॉगमध्ये. मलाही बघायचं आता कसे झालेत, किती मोठे झालेत, किती कबुतर वगैरे आलेत. तर चला बघूयात. बाबा सकाळीच मला भास झाला होता बाबा आल्याचा. तर चलो आता बाबांना भेटूयात.
ती लगेच गेट बंद करणार होती, मग मी बसून राहिले असते, म्हणजे उतरलेच असते.
राम रे. काल रात्री. हा.
नाही नाही, हो इथं चालू.
चालू.
हा बहीण.
तर का
काय चाललंय?
चपलांचा फोटो आहे
अरे वा.
कसलं हिरवं झालं ना.
खुर्ची मध्ये बघ रे.
हा ना, लय भारी दिसतंय ते समोरचं. काय आहे मध्ये? खुर्ची.
अजून नाही आलं कोणी.
किती सुंदर दिसतंय ते.
तुझ्यासाठी खास.
कशासाठी ते?
ते भुईमुगात चालवलं का त्याने असे?
हा ते कट करता, कट करता.
अरे असं खायला.
तुमच्यासाठी ना?
हो, मी येणार ना.
काय त्यांच्यासाठी? हा गाडी गाडी खेळायला.
चटणी अशीच घेते का डब्यात? खाल्लं तरी बावटा बावटा करते नुसतं.
दिदीला.
बरं नाही वाटलं का
डोकं दुखत सानिकावानी आपल्या इच्यावानी.
तापामुळं?
डोकं दुखतं दीदीचं.
ताप आहे का?
त्याचा असंच नाही, त्याच्या आजीला करून द्यायला तो लाल गोळा.
भाऊना सांगितलं, म्हणलं हा मग भाऊ माहिती आहे. लग्न कधी?
आवडते विचारा ना.
नाही नाही, पालकची याची मेथीची नका नेऊ, पालकची नाही.
हा, पालकची आवडते.
पालकची अजून 2-3 दिवस आहे ना तुम्ही, मग तोपर्यंत चांगली होईल, अशी मोठी होईल मग.
आता ते आहे अजून.
अजून छोटी छोटी पालकची आहे, जाताना घेऊन जा.
पालकची भाजी आवडते तिला.
गवतीच्या पालकची भाजी.
पिकलेली का? ते त्यांना ते नाही खाणार.
चांगली पिकली का?
दाबत ते नाही एवढी.
नाही, मग अजून टाइम असेल.
का बरं खाणार?
त्याला का आवडते पपई?
अरे खाली पाहिजे का? सकाळी सकाळी मी 3 पपया खाल्ल्या.
पपई केवढ्याला येते? एवढा एवढ्याला
दीदीला पपई खावं लागते.
मी नाही खाणार.
तीन पपाया खाल्ल्या. पपाया एवढ्याला बरं का, एवढ्याला पपाया मी तीन खाल्ल्या. चाकू जाळीत पाय बरं, खाली आली नाही.
ती शाळा काय चालू आहे? मग तिला काय गण्याला बोलून घ्यायचं मग.
गप्पांना तिथं नाही ठेवायचा पाय. एवढं छान नावाला कशाला हे करताय?
हळदी कुंकवांमधून लाव त्याला.
जाऊ शकते मी, बघायचं का?
लाव.
तू लावू शकते.
मग मी एक कोंबडी आणतो त्याच्यात तुझ्या हळदी कुंकू लावेन.
<laughs> मी तुमच्या नावाचं बघा काहीच केलं. तुम्ही लय त्रास देता ना मला, म्हणून तुमच्या नाव तिथं काढणार.
इकडून आहे ना गाडी तुम्हाला?
तर अशा प्रकारे छान झोप झाली. दुपारी जेवण वगैरे केलं, तिकडून मळ्यातनं घरी आलो आणि मी ब्लॉग घ्यायचेच विसरले आणि त्याच्यामुळे जेवण केलं. खूप भूक, जास्त भूक लागली होती तेव्हा माझं मोबाईलकडे वगैरे कशाकडेच लक्ष नव्हतं. एकदा भूक लागली की अजिबात माझं मोबाईलकडे वगैरे लक्ष जात नाही. त्यामुळं जेवण करून घेतलं. जेवण केल्यानंतर जरा आवरावरी केली आणि मग झोपले, कारण अहो आमचे गेले होते कपडे वगैरे फिटिंग करायचे होते त्यांना आणि माझे बी कपडे टाकायचे होते काही फिटिंगला, तर ते मी टाकून आले आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट झोपले. ते डायरेक्ट 5-5:15लाच उठले. इतकी छान झोप लागली निवांत. आणि आता झोप झाली, आता मस्त चहा पिते. आहो येतीलच, त्यांचं काहीतरी काम आहे गावात, ते गावात गेलेले आहेत. आणि सकाळपासून पाऊस पडत नव्हता, आता पूर्ण पाऊस पडतोय. दिसत असेल, एवढं नाही पण नॉर्मल रिमझिम रिमझिम चालू आहे. आता इथं भरपूर झाडे झुडपे आहेत, त्याच्यामुळे पटकन पाऊस पडलं म्हणजे ओलसर ओलसर होत नाही एवढं अंगण, पण जोरात झालं की पूर्ण अंगण ओलसर होऊन जातं. बघू शकता, अर्ध ओलं आणि अर्ध. ही अशी सानू आमची बिझी पर्सन. झाली झोप?
झाली झोप झाली.
आज खूप खूपच जास्त झोप लागली आहे ना?
गोळी खाल्ली होती त्याच्यामुळे झोप लागली.
तिला बरंच वाटत नाहीये, पण आलो ओके आता. पण गोळे तिला, तुला तरी गोळ्यांमुळे लागली, मला तर अशीच झोप लागली. एवढी झोप लागली की डायरेक्ट 5-5:15ला. मी एवढी कधीच उठत नाही. टीव्हीला काय झालंय?
सिग्नल गेला ना पावसामुळे.
आता आम्ही काय टीव्ही बघतच नाही, आम्ही सगळं मोबाईलवरच बघतो, त्याच्यामुळं सिग्नल वगैरे त्याचं काही एवढं हेच नाही. हे आमचा फोटो बघू शकता कसला भारी दिसतोय.
नऊ.
हाताचा.
ह्याच्यावर घेऊ का? हा, थोडीशी.
मॅडम, पुढे यावं.
हो, अहो, मी काम करू राहिले.
द्या हो, द्या हो.
संपले. संपली पाहिजे ना, मी तुला खायला लावीन.
संपणार आहे.
तुला खायला लावीन मी.
संपणार आहे.
खायला लावीन ना मी तुला.
मी काय संपणार आहे म्हणे तर बाजूला बाजूला सांगितलं.
उरल्यावर.
असं करू नये.
बस, अगं लई दिली गो.
हा पाय.
तिला वाटलं आई दिवसभर जेवेल नाही.
मला आज कसं ते राहिलं ना.
लय कसं तरी राहिलं.
तुम्हाला काय त्रास होते? मला तर काहीच वाटत नाहीये.
लयच कसं तरी राहिलं का?
बघा ना.
आतल्या त्रास होऊ राहिला का तुम्हाला?
आता नाही बोलणार.
हा?
सानिका, तुला असं गप्प करायचं असेल ना, फक्त फोन सुरू करायचा, आपोआप बंद तोंड. Best option.
पार आतल्या त्रास होतो लय.
ते फक्त दोन गोष्टीला घाबरतात, एक कॅमेरा फेसिंग आणि एक बाबा, है ना?
एक चाय गरम, पाव गरम.
तुम्ही कॅमेरा फेसिंग करायला घाबरता आणि बाबांना घाबरता.
अजून गोष्ट.
तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा ब्लॉगला, खाली असं थम्सअप आहे त्याच्यावर क्लिक करा आणि कमेंट करून सांगा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्हाला रोजचे डेली ब्लॉग्स आवडत आहेत का आणि वेगवेगळ्या अजून डेली ब्लॉग्स बघायला तुम्ही एक्सायटेड आहात का, तर नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.